रामकृष्ण हरी मंडळी, मी राकेश सूर्यवंशी. आपण पाहता LokRaja बातमी समतेची. तर मी आज आलेलो आहे आषाढी वारीनिमित्त पंढरपूर नगरीमध्ये. तर अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर, अशाप्रमाणे अगदी पंढरपूर अगदी हरिनामाच्या गजरामध्ये गजबजून निघालेलं आहे. लाखोच्या संख्येने वारकरी आज पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. तरी आज आपण त्या वारकऱ्यांशी संवाद साधूया, त्यांना विचारूया त्यांचा अनुभव कसा आहे, त्यांच्या भावना काय आहेत, साधूया, त्यांना विचारूया की ते कुठून आलेत काय.
वाशिममधून आलो आम्ही.
किती वर्षापासून वारी करता?
5-6 वर्ष झाले.
कसा अनुभव वारीचा?
लय चांगला आहे अनुभव, मस्त. दोन्ही पोरं नोकरीवर आहेत माझे.
काय पाय दुखत नाहीत का? त्रास होत नाही का?
नाही होत, देवाची देणगी लय आहे ना.
नाही होत. मग तुम्ही इकडे आल्यावर गावाकडून कोण सगळं बघते घरचं तुमचं?
आमचे
तुमचं घरचं कोण बघते गावाकडं?
आम्ही
नाही, इकडे आलं वारीमध्ये आल्यावर
कोणीच बघत नाही, आम्हीच स्वतःच बनतो, स्वतःच येतो, स्वतःच बनवतो घरी जाऊन.
हां.
हां, सगळं देवाच्या भरोश्यावरच आहे आमचं सगळं कामधंदा.
एखादा अभंग गवळण म्हणता का?
मन न कविता एखादी मन का.
किसनराव.
तुमचं वय किती आहे?
मग 65.
65 आहे.
हो.
कधीपासून वारी करता?
15 वर्ष झाले.
15 वर्षाला वारी करता.
हो.
काय त्रास होत नाही? पाय दुखत नाहीत का?
नाही, दुखत नाहीत आता.
हा, कसं काय पण एवढं वय झालं तरी पाय दुखत नाही, ते कुठून भेटते ऊर्जा?
देवाकडे ध्यान आहे समजा. यावंच वाटते, यावंच वाटते देवाला.
हा, ताकद कुठून भेटते पण हे?
हां,
ताकद कुठून भेटते या वयात?
माऊलीची, माऊलीची ताकद.
हा, एखादा अभंग म्हणता का?
नाही नाही ना हो.
हा,
नाही सभा काय म्हणा, काय म्हणा हो,
मला म्हणा एखादा, एखादं गवळण म्हणा, अभंग म्हणा.
म्हणा. हां.
हा, तो थांबा.
हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुतलाबाई काटा कानाने काढिला, रुतलाबाई काटा कानाने काढिला. आशा मला त्या श्रीकृष्णाची, होणार सून मी त्या यशोदेची. आशा मला त्या श्रीकृष्णाची, होणार सून मी त्या यशोदेची. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुतलाबाई काटा कानाने काढिला, रुतलाबाई काटा कानाने काढिला. पिचकारी मध्ये भरून रंग, नको रे काना भिजन माझे अंग. पिचकारी मध्ये भरून रंग, नको रे काना भिजन माझे अंग. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुतलाबाई काटा कानाने काढिला, रुतलाबाई काटा कानाने काढिला. आशा मला त्या श्रीकृष्णाची.
काय माहित. एका जनार्दनी ते राधा चरणी मी आले तुला गोविंदा. एका जनार्दनी ते राधा चरणी मी आले तुला गोविंदा. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुतलाबाई काटा कानाने काढिला, रुतलाबाई काटा कानाने काढिला. पाच महाराज की जय.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, अवतीत कायमी पतीत कीर्तिवानू. तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप. अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराय जन जड जीव, उद्धराय जन जड जीव, उद्धराय जन, उद्धराय जन जड जीव. तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप. वाढवया सुख भक्तिभाव धर्म, वाढवया सुख भक्तिभाव धर्म. कुळाचारी नाम विठोबाचे, कुळाचारी नाम विठोबाचे, कुळाचारी नाम, कुळाचारी नाम विठोबाचे. तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप. तुका म्हणी गुण चंदनाची अंगी, तुका म्हणी गुण चंदनाची अंगी, तुका म्हणी गुण चंदनाची अंगी. हे तुम्ही जागी संत जन, तैसे तुम्ही जागी संत जन, तैसे तुम्ही जागी, तैसे तुम्ही जागी संत जन. तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप. रामकृष्ण हरी माऊली.